नमस्कार प्रेक्षक हो, आज आपण कळस गावामध्ये आलो आहोत. अहिल्यानगरमधील हे छोटंसं गाव आणि कळस, आणि या कळस गावातील ज्यांनी दिव्यांगांसाठी आपलं संपूर्ण आयुष्य जे आहे हे खर्चिक करून अनेक दिव्यांगांच्या अडीअडचणी, समस्या, त्यांच्या होणारे हेंडसाळ या सर्व गोष्टींवर प्रकाशाने आपला मुद्दा मांडणारे अर्थातच सर्वांचे लाडके बापुराव काने यांचा आज विशेष म्हणजे वाढदिवस आहे आणि यांच्या वाढदिवसानिमित्त आपण त्यांच्याशी खास बातचीत करण्यासाठी आलेलो आहोत. बापुराव काने हे नेहमीच ग्रामीण भाग असेल, शहरी भाग असेल, शेतीचे विषय असतील, आपल्या गावामध्ये देखील स्थानिक स्वराज्य संस्थेवरती अनेक चांगल्या योजना राबवण्याचा प्रयत्न आज या गावामध्ये येऊन सुद्धा देखील करत आहे. याबद्दल बापुराव कानेंना आपण वाढदिवसाच्या शुभेच्छा तर देणारच आहोत, पण या वाढदिवसानिमित्त आपण काने साहेबांकडनं दिव्यांगांच्या समस्या कोणकोणत्या आहेत, दिव्यांगांना कोणकुठल्या योजना असतात, आजही 60 लाख दिव्यांग महाराष्ट्रामध्ये आहेत, परंतु त्यांच्यापर्यंत किती योजना पोहोचवल्या जातात, अनेक समस्यांवरती ते कसे उपाययोजना करतात, या सर्वांची उकल आज वाढदिवसानिमित्त आपण बापुराव काने यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत. काने साहेब नमस्कार. अर्थात काने साहेब, आपल्याला प्रथमतः आपला महाराष्ट्र या चॅनलकडून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आहे. साहेब, आम्हाला एक महत्त्वाचा प्रश्न पडला आहे. मागील वर्षी याच दिवसामध्ये आपण वाढदिवस साजरा केला, त्यावेळेस दिव्यांगांना मंत्रालय मिळाल्याचा आनंद उत्सव देखील आपण साजरा केला, परंतु खऱ्या अर्थाने दिव्यांगांच्या समस्या सुटल्या का?
हे बघा, दिव्यांगांचे प्रश्न दिव्यांग मंत्रालय होऊन सुटलेच नाहीत असं माझं डायरेक्ट म्हणणं आहे. दिव्यांग मंत्रालय होऊन जवळजवळ 2-2.5 वर्ष झालेत. या दिव्यांग मंत्रालयामधून मला संपूर्ण दिव्यांगांना आव्हान करायचं आहे, या मंत्रालयातून तुम्हाला काय लाभ झाला? मग नेमकं हे मंत्रालय कोणासाठी तयार झालं आहे हाच खरा मला प्रश्न आहे. आजही जर दिव्यांगांना 1,500च्या पेन्शनसाठी 4-4 महिने वाट पाहावी लागते किंवा दिव्यांगांच्या पेन्शनची मागणी त्यासाठी आंदोलन करावं लागतात, मग या दिव्यांग मंत्रालयात काय चाललं आहे? ज्यावेळेला दिव्यांग मंत्रालय झालं त्यावेळेला 1143 कोटीचा निधी या मंत्रालयात दिला होता. मग हे निधी नेमका गेला कुठे? आणि ज्यावेळेला मी माहिती अधिकारात दिव्यांग मंत्रालय त्याचप्रमाणे वेगवेगळ्या जिल्ह्यातून माहिती घेतो आहे, असं लक्षात येतं की 1143 कोटी पैकी 1000 कोटी या फक्त दिव्यांगांच्या शाळांवर गेल्या. दिव्यांगांचा शाळा हा मोठा संशोधनाचा विषय आहे. मग दिव्यांग मंत्रालय नेमकं कोणासाठी केलं? दिव्यांग शाळांसाठी केलं आहे की दिव्यांगांसाठी केलं आहे? आणि विशेष म्हणजे ज्या दिव्यांगांच्या शाळा चालवतात ते कोणीही दिव्यांग नाही आहेत. त्यांनी आपल्या संस्था काढलात आणि हजारो कोटी रुपयाचा निधी घेऊन जातात. विशेष म्हणजे माहिती अधिकाराची माहिती मिळाली त्यानुसार 2022-23ला जेवढा निधी होता त्याच्या डबल रिव्हेन्यू म्हणजे 2024-25ला डबल केला. उदाहरण द्यायचं झालं तर अमरावती जिल्ह्याचं देईल. 2023-24मध्ये त्यांना 1 कोटी 41 लाख निधी दिला आणि 2024-25मध्ये 3 कोटी 81 लाख. शाळा असतील 25-30, एका शाळेमध्ये 25 विद्यार्थ्यांची मान्यता, 5 शिक्षक आणि विद्यार्थीच नाही आहेत. मग हा मान्य कुठे जातात? एका शाळेत 40 विद्यार्थ्यांची मान्यता आणि 7 विद्यार्थी आहेत आणि 12 शिक्षक आहेत. वैशिष्ट्य म्हणजे एका शाळेमध्ये तर 50 विद्यार्थ्यांची मान्यता आणि 25 स्टाफ, विद्यार्थी संख्या किती दिली नाही. म्हणजे बांधवांनो, हा तुमच्या आमच्या डोळ्यासमोर म्हणजे दिवसाढवळ्या दिव्यांगांच्या निधीवर दरोडा मारला जातोय आणि तुम्ही आम्ही मात्र 1,500 रुपयाकरता 3,000 रुपये पेन्शन द्याकरता लढे देतोय. तर ह्या लढ्यांना काही अर्थ उरतो का? तुमच्या समोर तुमचा निधी घेऊन जातात आणि वरून तुम्हालाच आंदोलन करायला लावतात, हे माझ्यासारख्याच्या बुद्धीला पटत नाही. बांधवांनो, आपण सगळ्यांनी तिकडे लक्ष दिलं पाहिजे. दिव्यांग मंत्रालय झालं खरं, पण त्यात दिव्यांगांचं कल्याण नाही, दिव्यांग शाळावाल्यांचं कल्याण झालंय असा माझा स्पष्ट आरोप आहे.
बापूराव, तुम्ही जे म्हणता हे एका कागदोपत्री अहवालानुसार सांगता आहात, हे तर मात्र खरं आहे.
नाही नाही, माहिती अधिकारात मिळालेल्या माहितीनुसार सांगतोय. माझ्याकडे माहिती अधिकार दिव्यांग मंत्रालयाने कागद पाठवलेत, त्यांनी सगळे मान्यताप्राप्त शिक्षण संस्थांवरच सगळा खर्च आहे. कुठेही दिव्यांगांच्या योजना, दिव्यांगांचं प्रशिक्षण, दिव्यांगांचा रोजगार याच्यासाठी एक रुपया कुठं खर्च केलेला नाही आहे. हा माझा स्पष्ट आरोप आहे. त्याच्यातून काय 25 कोटी रुपयाच्या त्या गाड्या दिल्यात, ते अक्षरशः डबे दिलेत, त्यांना धड बॅटऱ्या नाहीत, त्या चालत नाहीत किंवा कोणत्याही दिव्यांगाच्या दिव्यांग प्रमाणपत्रानुसार किंवा दिव्यांगानुसार त्याच्यात मॉडिफिकेशन करावं लागतं, त्याला AIRNची मान्यता लागते, असं काहीच नाही. प्रत्येक दिव्यांगांना अलॉट केले आहेत आणि ते डबे नेऊन दारात उभे केलेत. त्या दिव्यांगाला चालवता येतो का? त्याच्यावर दिव्यांग काही व्यवसाय करू शकतो का? असं काहीच केलेलं नाही.
ह्या सर्व योजना ज्या आहेत ह्या फेल ठरतायत असं आपलं उघड मत आहे. परंतु माझा दुसरा प्रश्न आपल्याला असा आहे का दिव्यांग संरक्षण कायदा जो आहे 2016चा हक्क अधिनियम कायदा, या कायद्याची खरंच महाराष्ट्रात अंमलबजावणी होते का?
नाही, हे बघा, दिव्यांग हक्क कायदा 2016मध्ये झालाय खरा, त्याच्यावरती 2018मध्ये महाराष्ट्र शासनाने दिव्यांग कल्याण धोरण राबवलं. या धोरणामध्ये भरपूर त्या कायद्याचा उहापोह केलेला आहे, परंतु ते धोरण अंमलबजावणीसाठी शासन निर्णय लागतात. नेमके ते शासन निर्णय नाहीत. 2018च्या दिव्यांग धोरणाचं कुठेही अंमलबजावणी राज्यात झालेली नाही. खाजगी ज्या आस्थापना आहेत रोजगारासाठीचं, त्याच्यात कुठे नोकऱ्या नाही आहेत किंवा औद्योगिक वसाहतींमध्ये दिव्यांगांना नोकऱ्या नाही आहेत. मग हा दिव्यांग हक्क कायदा काय? माझा स्पष्ट आरोप आहे की महाराष्ट्रामध्ये दिव्यांग हक्क कायद्याची प्रभावी अंमलबजावणी झाली नाही. आज दिवसाढवळ्या दिव्यांग आत्महत्या करत आहेत, दिवसाढवळ्या ज्या अव्यंग व्यक्ती आहेत ते जाऊन दिव्यांगांना मारहाण करतात. त्याच्यातले महिन्याला शेकडो माझ्याकडे फोन येतात, मी ते बघतोय. तर त्यामुळे दिव्यांग हक्क कायद्याची महाराष्ट्रात अंमलबजावणी झाली असं कोण दावा करत असेल तर त्याला माझा स्पष्टपणे सांगणं आहे की कुठं झाली अंमलबजावणी ते आम्हाला सांगा. आजही दिव्यांग तडफडतो, दिव्यांग आपल्या हक्कासाठी लढतोय, दिव्यांगांच्या पदरात ना कायदा ना सुविधा.
म्हणजे दिव्यांग अधिनियम हक्क कायदा 2016 ही अंमलबजावणी होत नाहीये. एकीकडे मंत्रालयातनं अनेक GR बाहेर पडत आहेत, ज्यामध्ये अनेक योजना ज्या आहेत त्या प्रलंबित दिसताना दिसतात आपल्याला. घरकुल योजना असेल, आजही राज्यामध्ये घरकुल योजना दिव्यांगांसाठी राबवलीच जाते का? अनेक दिव्यांग जी आहेत ही पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायत म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये हेलपटे मारता आहेत, असंही चित्र या ठिकाणी प्रत्यक्ष दिसत आहे. पण कानेसाहेब, मग ह्या ज्या योजना आहेत याचा पाठपुरावा नेमकी करणार कोण आणि दिव्यांगांना नेमकी न्याय देणार कोण, यावरती आपलं काय मत आहे?
हे बघा, आत्तापर्यंत जे राज्यात लढे चाललेत ते प्रामुख्याने आम्हाला 6,000 रुपयाची पेन्शन द्या. अरे बांधवांनो, तुम्हाला 1,500च 4-4 महिने मिळत नाहीत, 6,000 मागतात. ठीक आहे, ती मागणं मी समजू ठीक आहे, पण त्याच्यासाठी पर्याय काय? ज्यावेळेला शासनाकडे तुम्ही मागता त्यावेळेला शासनाला तुम्हाला मीटिंगमध्ये बसताना किंवा चर्चा करताना त्याला काही पर्याय द्यावे लागतात. जसं आपण दिव्यांग मंत्रालयाच्या वेळेला पर्याय दिले होते आणि मंत्रालय पदरात पाडून घेतलं, तसंच जर या सुविधा किंवा जी पेन्शन आहे ती चालू करायची असेल तर माझ्या बांधवांनो 1,500 रुपये तुम्हाला संजय निराधारचे मिळतात, आणखीन 1,500 रुपये शासनाने दिले पाहिजे, म्हणजे 3,000 रुपये पेन्शन होईल, म्हणजे 40 ते 50ला 3,000 होईल, 60पर्यंत, 60 ते 80ला 4,500 होतील आणि 80 ते 100 लोक जे टक्केवारी आहे त्यांना 6,000 देता येऊ शकते. पण प्रश्न पडतो की का नुसते फक्त कोण म्हणतो देणार नाही आणि घेतल्याशिवाय राहणार नाही, याला काही अर्थ नाही. समोरच्याने तुम्हाला कसं दिलं पाहिजे? ज्यावेळा तुम्ही प्रशासकीय लढाई लढताना, रस्त्यावरची लढाई सोपी हो, घोषणा देऊन आणि डान्स करून तुम्हाला साध्य होत नाहीत. प्रशासकीय लढाई असताना समोर तुमच्या IAS अधिकारी बसलेले असतात, त्यांनाही त्यांच्या कार्यकक्षा ठरवून दिलेल्या असतात की त्या लिमिटमध्ये त्यांनी काय करायचं. हे सगळं करत असताना ज्यावेळेला आपण मंत्री किंवा सचिव लेवलला किंवा मुख्यमंत्री लेवलला बसतो त्यावेळेला आम्हाला तुमच्याकडून आणखीन 1,500, 2,500 किंवा 3,500 कसे देता येतील हा पर्याय दिला पाहिजे. बांधवांनो, 5% निधी अगदी ग्रामपंचायतीपासून तर महानगरपालिका, नगरपालिका, अगदी बाजार समित्यापासून सगळे असतो, पण हा 5% निधी तुम्हाला देतात का? मी तुम्हाला सुंदर उदाहरण देईल की मुंबई महापालिकेमध्ये किंवा सगळ्याच नगरपालिका आणि महापालिकांमध्ये पूर्वी जकात होती, आता जकात बंद केली आणि त्याच्याऐवजी शासन सहाय्यता निधी दिला जातो. हा निधीवरती कोणतीही महानगरपालिका, नगरपालिका किंवा ज्यांच्याकडे जकात होती कोणी त्याच्यावर दिव्यांग 5% निधी काढत नाही. तुमचा निधी काढतात तो स्मशानभूमीवरती किंवा एखाद्या बिल्डिंगला लिफ्टवरती किंवा याच्यावर खर्च करता. ॲक्च्युली तो खर्च आस्थापनाचा खर्च आहे. बिल्डिंग अँड ते महापालिकेचं आहे बिल्डिंग डिपार्टमेंट. का उद्या अपंगांसाठी बिल्डिंग पण तुम्ही निधीतून बांधणार आहात का? मग त्या सुविधा द्यायचं काम आमच्या निधीतूनच करायचं का? तिथून का नाही करायचं? स्मशानभूमीत रॅम्प केले मग तिथं फक्त अपंगच जातो का? इतर कोण जात नाही का? वृद्ध नाहीत का? मग ह्या समाजाचा पण विचार करून तुम्ही अपंगाचा निधी का खर्च करता का जो अपंगांना हवा आहे? ठीक आहे, ती 6,000 पेन्शन देताना जर 5% निधी शासनाला सांगायचं तुम्ही आपला कसाही कलेक्ट करा. आज जर 5% निधी एखाद्या छोट्या गावात पाहिलं तर वर्षाला 600 मिळतात. जर आपण या निधीचं समायोजन केलं, शासनाला सांगितलं की हे 5% निधी तुमच्याकडे घ्या आणि तुम्हा आमच्या दिव्यांगांना 1,500 तर संजय निराधार 1,500 तुम्ही या निधीतून द्या, असं वाढत ते 6,000पर्यंत प्रमाण जाऊ शकतं. आणि जर 6,000 पेन्शन मिळायचे असतील तर फक्त हाच पर्याय, दुसऱ्या पर्यायाने 6,000 मिळू शकणार नाही.
नाही, परंतु बरेचशा निधी आम्ही स्वतः बघितलेल्या आहेत की ग्रामपंचायतीकरता 5% निधीसुद्धा इलेक्शनच्या काळामध्ये, अर्थातच निवडणुकीच्या काळामध्ये 5% दिव्यांगांच्या याच्यावर खुर्च्या घेतलेल्या आहेत साहेब.
मग माझं तेच तर म्हणणं आहे ना की जर निवडणूक अधिकाऱ्याने, निवडणूक आयोगाने ते सुविधा करायची, ग्रामपंचायत सगळं अपंग कल्याण निधीतूनच खर्च करतो.
आयोग आहे.
ठीक आहे ना, मी काय म्हणतो, असा तुम्ही अंधधुंद खर्च करता की नाही त्याच्यापेक्षा तो शासनालाच घेऊ द्या. आता परत तुम्ही प्रश्न कराल की मग शासनाने हा निधी ठेवायचा कुठे? माझ्या बांधवांनो, आदिवासी समाजासाठी स्वतंत्र महामंडळ आहे, मातंग समाजासाठी स्वतंत्र महामंडळ आहे, इतर धनगर समाजासाठी स्वतंत्र महामंडळ आहे आणि दिव्यांगासाठी मंत्रालय दिलं पण मंत्रालय कामं पाहत नाही. आपल्याकडे अपंग आर्थिक विकास महामंडळ आहे, परंतु या महामंडळातून बँकेसारखं फक्त कर्ज दिलं जातं. मग बाकीच्या सुविधा किंवा योजना तुम्हाला कुठं राबवायच्या? तर अपंग पुनर्वसन आणि विकास महामंडळ बनवावं, त्याच्यामध्ये राज्यातल्या अपंगांनाच त्या कमिटीवर घ्यावं. हवं तर तो मंत्री जरी अध्यक्ष राहील तर आमचं काय म्हणणं नाही, पण त्या कमिटी जर अपंग पुनर्वसन आणि विकास महामंडळ जर सरकारने स्थापन केलं, त्याला घटनेचे आधार काय आहेत, त्याचे उद्दिष्ट काय असावेत, हे सगळं मी शासनाला आणि राज्यपालांना सुद्धा निवेदनाच्या माध्यमातून सादर केलेलं आहे. जर हे अशा प्रकारचं मंडळ झालं तरच दिव्यांग मंत्रालयाचा निधी हा दिव्यांग कल्याणासाठी खर्च होऊ शकतो.
आता मला तुमच्याशी चर्चा करताना एक प्रश्न आठवला. 2016ला आपण राज्यपालांकडे दिव्यांगांचा प्रतिनिधी मंत्रालयात व्हावा, अर्थात दिव्यांगांचा आमदार या ठिकाणी समस्या मांडण्यासाठी व्हावा, याचा पाठपुरावा आपण करत होता, त्याचं नेमके काय घडलं पुढे?
काय झालंय की आंतरराष्ट्रीय ठराव आहे, ठराव क्रमांक 29, याच्यानुसार दिव्यांगांना राजकीय क्षेत्रात सहभाग द्या असं स्पष्ट उल्लेख केले आणि तो ठराव 2017 साली रॅटिफाय झालेला आहे. म्हणजे भारताने त्याच्यावर सही केली पण अंमलबजावणी नाही. 29 कलमं झाली, 30 पैकी 29 कलमांची अंमलबजावणी केली आणि 29व्या नंबरच्या कलमाची अंमलबजावणी नाही. यासाठी आम्ही माननीय राज्यपालांना सांगितलं की तुमच्या अधिकार आहेत, घटनेचे 165 आणि 171 कलमानुसार तुम्ही स्वतःच्या अखत्यारीत समाजसेवक म्हणून अपंग क्षेत्रातला माणूस घेऊ शकता. हा प्रश्न आम्ही दिल्लीला असतानाही उपस्थित केला होता, ज्यावेळेला दिल्लीला मोर्चा गेला होता त्यावेळेला. तर आता याच्यावर आता एक सुंदर पर्याय मी माझ्या सुप्रीम कोर्टाच्या वकिलांबरोबर बोललो आहे, जी आता ओबीसीसाठीची याचिका दाखल आहे सुप्रीम कोर्टामध्ये, त्याच्यामध्ये एक इंटरव्हेशन याचिका दाखल करणार आहे मी. आणि त्या याचिकेनुसार बाबा तुम्ही जर ओबीसीचा प्रश्न सेटल करता राजकीय आरक्षणाचा, चला अगदी जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत लेवलला का होईना पण ही सुरुवात होईल, तर आपण इंटरव्हेशन याचिका दाखल करून त्या याचिकेमध्ये आमच्या दिव्यांगांचं सुद्धा आरक्षणाचा मुद्दा तुम्ही याच्यात सेटल करून घ्या, ही मागणी आपण करत आहोत. जाता जाता तुम्हाला सांगतो, आता मी प्रशासकीय राजकीय लढाईंना कंटाळले, आता न्यायालयीन लढाईचा मी निर्णय घेतला आहे. अगदी या दिव्यांग शाळांविषयी सुद्धा औरंगाबाद उच्च न्यायालयामध्ये याचिका मी दाखल केली. लवकरच सरकारला आणि संबंधित अधिकाऱ्यांना नोटिसा दाखल होतील आणि तिथं न्यायालयीन समिती नेमून ह्या दिव्यांग शाळांच्या इन्क्वायऱ्या करून खरोखर ज्या शाळा चांगल्या काम करतात त्यांना काम करू द्या. माझं तर मत आहे की एका जिल्ह्यामध्ये 3-4 प्रकारचे अपंग आहेत, 3-4 मोठ्या शाळा करा. हे जे पोट भरू लोकांनी शाळा काढल्यात आणि शासनाचा निधी लुटतात, हा थांबून शासनाने स्वतःच याच्यात पुढाकार घ्यावा आणि अद्ययावत चांगल्या सुसह्य शाळा काढून तिथे निवासी शाळा काढून त्यांना प्रशिक्षण असेल, निवासी शाळा काढून त्याचं शिक्षण असेल, निवासी शाळा काढून त्याच्या रोजगारासंबंधीचे प्रश्न असतील तर ते कसे मार्गी लावात हे शासनाने ठरवायचं आहे. परंतु आज पहिल्याच 970 शाळा होत्या, त्याच्यात आणखीन 143 शाळांना मान्यता दिली. अरे बाबा, पहिल्याच शाळांना विद्यार्थी नाही, तुम्ही आणखीन वाढीव विद्यार्थी वाढीव शाळा देता कोणासाठी? म्हणजे तुमच्या दिव्यांगांनो तुमच्या डोळ्यासमोर तुमच्या निधीवर दरोडा घातला जातोय आणि तुम्ही त्यांच्याच मागे उड्या मारतात की शाळेचे मालक आहेत. ते कुठेतरी थांबवा. तुमचं कल्याण करायचं असेल तर आमच्यासारख्यांचं काय, आता आम्ही याच्यातून एक ते पार निवृत्तीच्या मार्गाकडे निघलेले आहेत, पण तुम्ही तरी डोळे उघडा आणि आपल्या निधीवर दरोडा मारतो त्यांचं बघा. कायदेशीर लढाई माझी चालू आहे, लढणारच आहे आणि निश्चितच त्याच्यात आपण न्याय मिळवून देऊ.
निश्चितच बापूराव, ही सगळी माहिती तुम्ही दिलेली आहे. दिव्यांगांचे डोळे उघडण्याचं काम तुम्ही वाढदिवसानिमित्त करत आहात. निश्चित माझ्या माहितीप्रमाणे दिव्यांग राज्यातील अनेक दिव्यांगांपर्यंत ही जी बातचीत आहे ही पोहोचणार आहे. पण बापूराव, तुम्ही आता आपल्या वाढदिवसानिमित्त दिव्यांगांसाठी विशेष काय आदेश किंवा आपण काय म्हणू त्याला एक आदर्श मत काय मांडणार आहात आपल्या वाढदिवसानिमित्त?
नाही नाही, माझं एक आदर्श मत तुम्हाला सांगेल म्हणण्यापेक्षा दिव्यांगांनो छोटे छोटे समाज घटक एक संघटितपणे लढतायत. अगदी उदाहरण द्यायचं झालं तर धनगर समाज, दिव्यांगांची राज्यातली संख्या पाहिली तर 60 लाख दिव्यांग, त्यांचे कुटुंबीय म्हणजे जवळजवळ 1-1.5 कोटी होते. आणि जर तुम्ही संघटित झालात तरच तुम्हाला शासन किंवा कायदा करण्याला बसवले ते तुमची दखल घेऊ शकतात. इथे काय झालंय की एका गावात एक संस्था किंवा तालुक्यात 4 संस्था, जिल्ह्यात 10 संस्था, ज्याने त्याने आपली पुनर्संस्था काढायची, काम चालू करायचं. जरा हे तुमच्या संस्था राहू द्यात, पण एक असं राज्य
एकत्र येणं महत्त्वाचं.
लेवलला एखादं महासंघा टाईप काढून दिव्यांगांनो तुम्ही संघटित झाला तरच न्याय आहे, नाहीतर तुम्ही कुठेही आंदोलन करा. आजकाल तर मुंबईमध्ये आंदोलन करायची परवानगीच नाही आहे. तुम्ही जरी आझाद मैदान बसलं 5 वाजता हाकलून देतात, मंत्रालयाजवळ सांगतात की का हायकोर्टाची मनाई आहे, 144 लागू केलं आहे, म्हणजे तुम्ही मुंबईत आंदोलन करायचं नाही. कोर्ट पण तुमची मुस्कटदाबी करताय आणि सरकार पण करताय. भले तुम्ही कुठेही आंदोलन, पण संघटित शक्तीच्या शिवाय तुम्हाला न्याय मिळणार नाही आहे. केवळ महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात आंदोलन करून ते तेवढ्यापुरती दखल घेतल्या जर करतील, तू मारल्यासारखं कर, मी रडल्यासारखं करतो, पण न्याय देतील का, हा खरं पाहण्यासारखा आणि उत्सुकतेचा मुद्दा आहे, एवढं नक्की.
बापूराव, मला आता बोलतानाच आठवलं, तुम्ही सत्ताधारी पक्षांबरोबर आहात, तुम्ही सरकारवरतीच टीका टिप्पणी करतात.
नाही, बरोबर आहे. आज माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांच्या उपस्थितीत मी स्वतः भाजपमध्ये प्रवेश केला, माझ्याबरोबर 25 जिल्हाध्यक्ष पण होते. खरं सांगायचं तर ज्यावेळेला आम्ही प्रवेश केला त्यावेळेला आदरणीय बावनकुळे साहेबांनी आम्हाला सांगितलं होतं की आमचे 103 आमदार आहेत आणि सगळ्यांची ताकद तुम्हाला मिळेल. पण मला दुर्दैवाने सांगावं वाटतंय, गेले 6 महिने माननीय देवेंद्र फडणवीसांना पत्र देतोय. मी माझ्या पक्षाच्या लेटरवर दिली, संस्थेच्या लेटरवर दिली, परंतु अद्याप वेळ नाही. पत्र गेलं की तुमचे दिव्यांग मंत्रालयाला पाठवले, तिकडेच बोला. माझं दुःख काय वाटतं की बाबा तुम्ही हा समाजातला अत्यंत दुर्लक्षित दुर्बल घटक आहे, याला न्याय देण्याची भले माझा पक्ष असला तरी कुठंतरी सकारात्मक भूमिका ठेवावी. आणि ज्या पद्धतीने दखल घेतली नाही, मलाही प्रश्न पडला की आम्ही लोकसभा आणि विधानसभेमध्ये अत्यंत प्रामाणिकपणे काम केलं, पक्षाचं काम केलं. चला 60 लाख नाही पण 10 लाख लोकांनी तर तुम्हाला मतं दिली असतील, थोडाफार आमचा विचार करावा. माननीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा आदरणीय बावनकुळे साहेब असतील, साहेब तुम्ही दिलेले शब्द पाळा. बावनकुळे साहेब तुम्ही आम्हाला सांगितलं होतं 103 आमदार तुमच्या व्यथा ऐकतील, आज मला एकही आमदार व्यथा ऐकत नाही, अपंगांना तालुका पातळीवर तर भेटत नाही आहेत. मग आम्ही तुमच्या काय सांगायचं पक्षाने आमच्यासाठी काय केलं म्हणून?
पक्षच आम्हाला दुर्लक्षित करतोय, ही अत्यंत खेदाची बाब आहे. मी विनंती करेल की आम्ही पक्षामध्ये आहोत, पक्षाचं काम करतोय, शेवटपर्यंत पक्षातच राहू, पण आमच्या व्यथांना म्हणण्यापेक्षा माझ्या नाहीत, आमच्या दिव्यांग बांधवांच्या व्यथांनाही न्याय देण्यासाठी आपला थोडासा वेळ काढा. अगदी त्याला चर्चा केल्याशिवाय चर्चेतूनच मार्ग निघतात. मग दिव्यांगांच्या घराचे प्रश्न असतील, दिव्यांगांच्या रोजगाराचा प्रश्न असेल, दिव्यांगांच्या प्रशिक्षणाचा प्रश्न असतील, दिव्यांगांची जी ती 3,000चे पेन्शन असेल तो मुद्दा असेल, दिव्यांगांच्या विमा योजना आहे, घरांचे प्रश्न फार गहन आहेत. लवकरच घरांच्या प्रश्नावरती माझं CNI Maharashtra चॅनलच्या माध्यमातून सिरीज चालू करणार आहे की ही लोकं खरंच किती कशा अवस्थेत राहतात आणि त्या अन्यायाला वाचा फोडायचं काम नक्की करेल. जाता जाता अमीन भाई, तुम्ही जो प्रश्न विचारला की तुम्ही सत्ताधारी पक्षात राहून तुम्हाला आंदोलन करायची वेळ काय येते, तर माझा आई जर आता दूध देत ना, म्हणजे दूध पाजत नाही, तर आम्हाला रडल्याशिवाय विलाज नाही. आमचाच मुख्यमंत्री, आमचेच मंत्रिमंडळ, आमचेच 130 आमदार, अहो आमचं योगदान आहे ना ते आमदार येण्यामध्ये.
पण मला एक म्हणायचं आहे, जर 75 वर्ष देशाला स्वातंत्र्य झालेले आहे, अनेक पक्षांनी या ठिकाणी सरकारमध्ये भूमिका ठेवलेली आहे, मग 70-75 वर्षामध्ये दिव्यांगांचे प्रश्न का सुटत नाही, हा मूळ मुद्दा आहे माझा.
नाही नाही, आणखीन पुढचे 75 सुटणार नाहीत. 2 पिढ्या गेल्या, तिसऱ्या पिढ्या होणार नाही. जोपर्यंत दिव्यांग संघटित होत नाही, तुम्ही आंधळेपणाने कोणावर विश्वास ठेवू, प्रत्येक वेळेला एक प्रश्न विचारा. समजा प्रत्येक दिव्यांगाने आपल्या मनाला प्रश्न विचारा, दिव्यांग मंत्रालय दिलं, देशातलं पहिलं मंत्रालय म्हणून आपण गाजावाजा केला, नाचकाम केलं किंवा आपण आनंद उत्सव साजरा केला, त्या मंत्रालयाने दिव्यांगांनी प्रत्येकाने आपल्या स्वतःच्या मनाला प्रश्न विचारावा. मी कोणावर टीका करत नाही. प्रत्येक दिव्यांगाने आपल्या स्वतःच्या मनाला, अंतर्मनाला प्रश्न विचारावा, खरंच या मंत्रालयाचा काही मला फायदा झाला का? त्याचं उत्तर हो असेल तर मी सांगेल की माझे शब्द मी मागे गेले, परंतु हो असणार आणि काय मिळालं हे आम्हाला सांगावं, सोशल मीडियावर सांगावं, पत्र लिहून कळवावं, काय असेल जे मिळालं ते आम्हाला कळवावं, एवढी विनंती.
निश्चितच तुमच्या या परखड बोलण्यातून कदाचित डिबेट पण होऊ शकते येत्या काळामध्ये. पण बापूराव, हे सगळं जे काही तुम्ही बघता आहेत, तुम्ही आता जे काही आपल्या मनोगतात सांगितलं की मी सरकारमध्ये जरी असलो तरी व्यथा माझ्यासाठी महत्त्वाच्या आहे, राज्यातला प्रत्येक दिव्यांग महत्त्वाचा आहे, असाच हा धाडसीपणा आज आपण सरकारला देखील सांगितलेला आहे. निश्चित बापूराव, या सर्व गोष्टींमुळे राज्यातील अनेक दिव्यांगांना निश्चित आज फायदा होणार आहे. वाढदिवसाची एक भेट तुम्हाला जाणार आहे.
नाही, मी आम्ही एवढंच सांगणार आहे की माझ्या वाढदिवसानंतर माझ्या दिव्यांग बांधवांनो, आज मला 64 वर्ष पूर्ण झाले वयाची, सर्व सुख उपभोग भोगता भोगता आज मी तुमच्यासाठी लढतोय. मी नेहमी सांगतो, जो दिव्यांगांचं खातो ना त्याची पोरं दिव्यांग होऊ द्यात, म्हणजे त्यांना दुःखात दिव्यांगाच्या व्यथा कळतील. परंतु बांधवांनो, मी आज अगदी निष्पक्षपणे, निस्पृहपणे आणि निस्वार्थीपणे दिव्यांगासाठी काम करतोय. वेळप्रसंगी स्वतःचे पैसे घालून काम करतो. एकट्या प्रहारमध्ये लाखो रुपये घालून मी प्रहारसाठी काम केलेलं आहे आणि त्याचे माझ्याकडे बिलिंग केले जे पुरावे आहेत.
माझ्या बांधवांनो, तुमच्यासाठीच झटतोय. मला तुम्हाला एकच या वाढदिवसानिमित्त आव्हान करायचं आहे का तुम्ही संघटित व्हा, एक व्हा. तुमच्या संस्था तुमच्या जागी चांगल्या आहेत, तुम्ही काम करतायत, अभिमान आहे, पण ते करताना राज्य लेवलला, देश पातळीवरती काही प्रश्न हे सोडवण्यासाठी तुमची संघटित ताकद हवी असते. आणि तुमचा जर कोणी संस्था असतील, कोण म्हणेल मी ह्या संस्थेचा, कोण म्हणतो मी त्या संस्थेचा, हो तुम्ही त्या संस्थेचे आहात, तुम्हाला त्या संस्थेचा सार्थ अभिमान असावा, माझं त्याच्याबद्दल कोणाला ऑब्जेक्शन नाही. परंतु ज्या वेळेला समान मोल येतो त्यावेळेला कुठल्याही प्रकारचा आपण म्हणतो ना त्याला की न्यूनगंड मनात ठेवून पेक्षा मी अपंग आहे आणि अपंग हितासाठी काम करतोय, नाहीतर तुम्ही अपंगासाठी काम करता हे तुमचं खोटे आणि ढोंगीपण आहे. तुम्ही जर आपलं स्वतःचं युगो बाजूला ठेवून दिव्यांगासाठी खरंच लढायचं असेल तर सगळ्यांनी एक व्हा. एक झाल्याशिवाय तुम्हाला न्याय मिळणार नाही. नुसतं एक होऊ नका तर नेक पण व्हा. एक बनो नेक बनो, हाच मला या वाढदिवसानिमित्त यांना संदेश द्यायचा.
निश्चितच तुमच्या या संदेशाने राज्यातील दिव्यांग देखील नेक बनतील आणि एक बनतील अशा आशा मी बाळगतो. बापूराव, मला कधी कधी ना बोलताना वेगळा एक विषय येतो. तो विषय असा आहे, दिव्यांगांसाठी मागतो आहे, परंतु आज अनेक दिव्यांग जे आहेत ते पालक झालेले आहेत. अनेक दिव्यांगांचे प्रपंच करताना हेंडसाळ झाली हे आपण 60-70 वर्षापासून बघत आहात. परंतु दिव्यांगांच्या पाल्यांसाठी अर्थात त्यांच्या मुलाबाळांसाठी अशी कोणती योजना आहे का हो? त्याच्यावर कधीच कोणी बोललेलं नाही, म्हणून हा प्रश्न मी तुम्हाला जाणून बुजून करतो आहे.
नाही नाही, दिव्यांगांच्या मुलांसाठी कुठली योजना नाही आहे. इव्हन ते संजय निराधारचे पैसे मिळत होते, 18 वर्ष की 21 वर्ष पूर्ण झाल्यावर बंद होतात. आत्ताच मुख्यमंत्री कार्यालयाशी झालेल्या चर्चेमध्ये आम्ही तो मुद्दा उपस्थित केला की बाबा 18 वर्ष आजकाल सक्षम लोकांची मुलं त्यांच्या आईबापांना सांभाळत नाही, तर आमच्या दिव्यांगांच्या मुलांचा सांभाळ करण्याचा प्रश्न तर फारच अवघड आहे. कधी म्हातारा मरतं अशीच ते वाट बघतील. तर बाबा शासनाने ते 18 वर्षाचे होऊ नाही तर किती वर्षाचे हो, हा लाभ त्या दिव्यांगांना मिळतो आणि म्हणून संजय निराधारचे पैसे बंद करू नयेत अशी आग्रहाची मागणी मी केली. आणि बघू आता त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की आम्ही सकारात्मक विचार करू, याच्यापुढे कशा पद्धतीने जायचं, काय करायचं. पण एक निश्चित आहे, आम्ही तुम्हाला सांगतो की दिव्यांगांच्या शेवटच्या घटकाला न्याय मिळेपर्यंत आणि जोपर्यंत माझ्या जीवाजीव आहे तोपर्यंत नक्कीच त्यांच्यासाठी लढत राहील, पत्रव्यवहार करत राहील. कारण लेखणीसारखी तलवार नाही आणि आपल्या चॅनलसारखं हत्यार नाही असं समजून इथून पुढे CNI plus Bapurao Kane एक एकत्र लढा उभारून राज्यातल्या दिव्यांगांना न्याय मिळेल ते बघायचे. कारण आंदोलनातून कुठलाही न्याय नाही. वेळोवेळी जखमेवर वार केले तर नक्कीच त्याच्या डॉक्टरचं लक्ष जातं की भळभळती जखम आहे, नाहीतर अस्वस्थामासारखी ती भळभळती ठेवायचं काम करू. दोनपैकी एक आहे, तुम्ही त्यांच्यासाठी लढा, नाही तर जखमा बऱ्या करा, नाही तर आमच्या जखमा भळभळतात. मी नुकतंच माननीय मुख्यमंत्र्यांना ट्विट केलं आहे कर्नाटक सरकारने इच्छा मरणाचा कायदा केला, महाराष्ट्रातही तो कायदा आणा. आमच्या लोकांना एकदा मरू द्या, कारण आई जेवू देना, बाप भीक मागू देना अशी सरकारची आणि आमची नातं झालेलं आहे. तुम्हाला बघायला वेळ नाही आहे, मग आम्ही काय करायचं? चला आम्ही सामूहिक आत्महत्या करायचा निर्णय घेऊ, म्हणजे तरी तुमचे डोळे उघडतील. दुसरा आमच्याकडे काही पर्याय नाही.
निश्चितच खूपच व्यथा आहेत. पूर्ण दिवस आपण याच्यावरती चर्चा केल्या तरी दिव्यांगांच्या व्यथाही मिटणार नाही आहेत असं तुम्ही प्रखरच सांगितलेलं आहे. बापुराव काने, तुम्हाला पुन्हा आपला महाराष्ट्र आणि CNI Maharashtra या दोन्ही चॅनलच्या वतीने हार्दिक शुभेच्छा वाढदिवसाच्या देतो आम्ही. आणि असंच दिव्यांगांसाठी जेव्हा जेव्हा काही समस्या येतील तेव्हा तेव्हा आपण प्रकर्षाने मुद्दे मांडावेत अशी आशा व्यक्त करतो.
नाही, आम्हाला अपेक्षा आहे की CNI Maharashtra, आपला महाराष्ट्र या सगळ्या चॅनलांनी प्रामुख्याने दिव्यांगांच्या व्यथावरती आपलं लक्ष व्यक्त करा. आजकाल पैशावाल्यांना चॅनल आहेत, कोण बोधी मोदी बोधी काय असतील ते कोण मला माहीत नाहीत, पण आपण तरी आपलं सत्व बाजूला ठेवून दिव्यांगांच्या प्रश्नाला वाहून घ्यावं. कारण समाजातला खऱ्या अर्थाने अत्यंत काय बोलू आता, माझ्याकडे लोक येतात म्हणजे सांगण्याचं नाही आहेत. दिवसाला कोण 100-200 रुपये कमवतो की माहीत नाही, जगतो कसा माहीत नाही. वेड्यासारखं 1,500 रुपये मिळायला 150 वेळा चकरा घालतात तो अपंग. ना शासनाला कळत ना त्यांचे खरडणं तरफडणं, कुठल्याच दिवशी त्यांना संवेदनाच राहिल्या नाहीत. आणि या संवेदना जागा करायच्या असतील तर आपण CNI Maharashtra, आपला महाराष्ट्राशी या चॅनलच्या माध्यमातून त्या व्यथा आपण व्यवस्थित मांडल्या पाहिजेत.
निश्चितच आम्ही सुद्धा मांडणार आहोत आणि कल्पकतेने मांडतच आलेलो आहोत आपण. बापुराव काने, आपल्या या परखड मुलाखतीमधून निश्चित आज दिव्यांगांमध्ये बदल होईल, त्यांच्या विचारामध्ये एक नाविन्यता येईल अशी आशा मी व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. CNI Maharashtra न्यूजसाठी संपादक अमीन शेख, अहिल्यानगर.